नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या रोजच्या आयुष्यात अनेकदा असं ऐकतो की मुली अभ्यासात जास्त चांगल्या असतात, मुली जास्त समजूतदार असतात. पण मुलंही काही कमी हुशार नसतात. मुलं गणितात भारी असतात. पण हे खरंच विज्ञानावर आधारित आहे का, की फक्त समाजाने तयार केलेले समज आहेत? आज आपण या प्रश्नाकडे भावना, गैरसमज किंवा परंपरा बाजूला ठेवून शुद्ध वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहणार आहोत. हुशारी म्हणजे नेमकं काय? सर्वात आधी एक महत्त्वाचा प्रश्न, हुशारी म्हणजे काय? हुशारी म्हणजे फक्त परीक्षेत जास्त मार्क मिळवणं नाही. विज्ञानानुसार हुशारीमध्ये अनेक गोष्टी येतात. तर्कशक्ती, समस्या सोडवण्याची क्षमता, भावनिक समज, सर्जनशीलता, भाषिक कौशल्य, सामाजिक समज आणि निर्णय घेण्याची क्षमता. त्यामुळे कोण जास्त हुशार हा प्रश्न विचारण्याआधी कोणत्या प्रकारची हुशारी हे विचारणं गरजेचं आहे. आता मुलगा आणि मुलगी यांच्या मेंदूच्या रचनेत काही फरक असतो का? विज्ञान सांगतं की मुली आणि मुलांच्या मेंदूच्या रचनेत काही सूक्ष्म फरक आढळतात. उदाहरणार्थ, मुलींच्या मेंदूमध्ये डाव्या आणि उजव्या भागामधील संवाद अधिक प्रभावी असतो. त्यामुळे त्या भाषिक कौशल्य, भावना समजून घेणं आणि एकाच वेळी अनेक गोष्टी सांभाळणं यात त्या कुशल असतात. दुसरीकडे मुलांच्या मेंदूमध्ये काही भाग अवकाशीय विचारांसाठी अतिशय सक्रिय असतो, ज्यामुळे दिशा ओळखणं, यंत्रणा समजून घेणं किंवा वस्तूंची रचना कल्पनेत पाहणं यामध्ये त्यांना मदत होते. पण याचा अर्थ असा नाही की एक मेंदू चांगला आणि दुसरा कमी दर्जाचा. अभ्यासात मुली पुढे का असतात? अनेक देशामधील संशोधन असं दाखवतं की शाळा आणि कॉलेज पातळीवर अनेक मुली मुलांपेक्षा चांगली कामगिरी करतात. पण यामागचं कारण जास्त हुशारी नसून काही वेगळे घटक असतात. मुली साधारणपणे अधिक शिस्तबद्ध असतात. शिक्षकांचं ऐकतात, गृहपाठ वेळेवर कर वेळेवर करतात आणि सातत्य ठेवतात. याउलट मुलांमध्ये जोखीम घेण्याची प्रवृत्ती जास्त असते. कधीकधी ते अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात.
किंवा आपण नंतर पाहू अशा अशी मानसिकता ठेवतात. त्यामुळे गुणांमध्ये फरक दिसतो, पण याचा थेट संबंध मेंदूच्या क्षमतेशी नाही. भावनिक भावनिक बुद्धिमत्ता मुली पुढे का असतात? विज्ञानानुसार मुली भावनिक बुद्धिमत्तेत सरासरीने पुढे असतात, म्हणजेच त्या समोरच्या व्यक्तीच्या भावना ओळखू शकतात, संवाद चांगल्या पद्धतीने साधू शकतात आणि नातेसंबंध सुधारण्यास कुशल असतात. याचं कारण म्हणजे समाजीकरण. लहानपणापासून मुलींना समजूतदार राहा, सर्वांना सांभाळ, भावना व्यक्त कर अशा पद्धतीने शिकवलं जातं. त्यामुळे त्यांच्या मेंदूतील भावनिक प्रक्रिया अधिक सरावात येतात. हे नैसर्गिक कमी जास्त नसून सराव आणि वातावरणाचा परिणाम आहे. गणित आणि विज्ञान मुलं पुढे का असतात? पूर्वी असं मानलं जायचं की गणित, भौतिकशास्त्र किंवा तंत्रज्ञान या क्षेत्रात मुलं जास्त चांगली प्रगती करतात. आधुनिक संशोधन हे मत नाकारत नाही. जेव्हा मुलींना समान संधी, प्रोत्साहन आणि आत्मविश्वास दिला जातो, तेव्हा गणित आणि विज्ञानातही मुली तितक्याच प्रभावी ठरलेल्या आहे. पूर्वीच्या काळात मुलांचीच मक्तेदारी असायची गणित आणि विज्ञानात, भौतिकशास्त्रात आणि तंत्रज्ञानात. परंतु काळानुसार मुलींनी या क्षेत्रातही यशस्वी झाल्याचं आपण पाहिलं आहे. म्हणजेच प्रश्न हुशारीचा नसून संधी, अपेक्षा आणि समाजाच्या दृष्टिकोनात आहे. जनुके काय म्हणतात? आता एक महत्त्वाचा मुद्दा, जनुके म्हणजे जीन्स. विज्ञान सांगतं की हुशारीशी संबंधित जनुके मुलं आणि मुली दोघांच्या मध्येही समान प्रमाणात असतात. हुशारीचं जनुक असं काही वेगळं नसतं जे फक्त मुलींना आणि मुलांनाच मिळतं. त्यामुळे मुली जन्मतःच जास्त हुशार असतात किंवा मुलं नैसर्गिकरित्या जास्त हुशार असतात, हे दोन्ही दावे वैज्ञानिकदृष्ट्या चुकीचे आहे. समाज आणि अपेक्षांचा प्रभाव. हुशारी कशी दिसून येते यावर समाजाचा मोठा प्रभाव असतो. मुलींना लहानपणापासून जबाबदारी, अभ्यास आणि शिस्त शिकवली जाते. मुलांना मात्र धाडशी राहा, रडू नकोस, जोखीम घे असं शिकवलं जातं. त्यामुळे दोघांची हुशारी वेगवेगळ्या स्वरूपात व्यक्त होते. जर आपण दोघांनाही समान संधी, समान अपेक्षा आणि समान पाठिंबा दिला तर हुशारीत काहीही फरक आपल्याला दिसणार नाही.
मग खरंच कोण जास्त हुशार? विज्ञानाचा स्पष्ट निष्कर्ष असा आहे की मुली आणि मुलं दोघेही तितकेच हुशार असतात, पण त्यांची हुशारी वेगवेगळ्या प्रकारे दिसून येते. काही क्षेत्रात मुली पुढे असतात तर काही क्षेत्रात मुलं पुढे असतात आणि बऱ्याच क्षेत्रात दोघेही समान असतात. अंतिम संदेश हाच आहे की मुली विरुद्ध मुलं असा वाद करण्यापेक्षा प्रत्येक व्यक्तीच्या वेगळ्या क्षमतेला ओळखणं जास्त महत्त्वाचं आहे. हुशारी ही लिंगावरती नाही तर समान सराव आणि प्रोत्साहन, आत्मविश्वास, समान संधी यावरती अवलंबून आहे. जर आपण समाज म्हणून हे समजून घेतलं तर पुढची पिढी कोण जास्त हुशार, मुलं की मुली, यापेक्षा मी माझी क्षमता कशी वाढवू असा प्रश्न विचारेल आणि तोच खरा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे.